नमस्कार, मी महादेव कांबळे, PM news channel Mumbai प्रतिनिधी. आज आपण या ठिकाणी बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ या ठिकाणी परळीच्या कडेला एक जिरेवाडी गाव आहे आणि ह्या गावाच्या कडेला बाजूला एक जिरेवाडी हायवे आहे आणि हे हायवे डायरेक्टली आपण पाहत आहेत की अंबाजोगाईकडे जात आहे आणि ह्या हायवेवर गेल्या 4-5 महिन्यापासून अनेक अपघात झालेले आहेत. या अपघातामध्ये अनेक नागरिक मृत्युमुखी पडलेले आहेत. आत्ताच आज दुपारी 4:30 वाजता या ठिकाणी एक छोटासा अपघात झाला आणि या अपघातामध्ये एक आजी आणि तिचा मुलगा गाडी चालवत होता आणि ती आजी त्या मुलाच्या पाठीमागे बसली होती आणि ह्याच खड्ड्यामध्ये त्या मुलाचा गाडीवरला ताबा सुटला आणि ही गाडी या ठिकाणी या वळणावर आदळली. असा हा गंभीर अपघात या ठिकाणी झालेला आहे आणि हे अपघात पुन्हा पुन्हा घडू नये त्यामुळे या ठिकाणी स्थानिक B&C खात्याने या ठिकाणी हा जो खड्डा आहे हा खड्ड्याची एक व्यवस्था करावी, जेणेकरून ह्या खड्ड्यामध्ये अपघात होणार नाहीत आणि जे मोटर चालक आहेत, गाडी चालक आहेत त्यांना दुखापत होणार नाही. आपण हे पाहत आहेत की हेच अपघातस्थळीचं ठिकाण आहे. या ठिकाणी एक मोठं वळण आहे आणि इथून पुढं सर्व रस्ता व्यवस्थित आहे, परंतु या ठिकाणी रस्ता व्यवस्थित नाही.